रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला गणपतीचे सुंदर भजन ऐकवणार आहे. करा नमन पार्वती नंदन, गणरायाला पहिले वंदन. करा नमन पार्वती नंदन, गणरायाला पहिले वंदन. सुख करता तू दुःख हरता, सुख दुःखाची हो वार्ता. सुख करता तू दुःख हरता, सुख दुःखाची हो वार्ता. तोडीसी तू दुःखाचे बंधन, तोडीसी तू दुःखाचे बंधन. गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. करा नमन पार्वती नंदन, गणरायाला पहिले वंदन. गजमुखा तू भालचंद्रा, शोभे तुला वक्रतुंडा. गजमुखा तू भालचंद्रा, शोभे तुला वक्रतुंडा. नाम तुझे रे संकटमोचन, नाम तुझे रे संकटमोचन. गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. करा नमन पार्वती नंदन, गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. चिंतामणी तू मोरेश्वरा, विघ्न हरता तू गजानना. चिंतामणी तू मोरेश्वरा, विघ्न हरता तू गजानना. तोडी पापाचे पापाचे खंडन, तोडी पापाचे पापाचे खंडन. गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. करा नमन पार्वती नंदन, गणरायाला पहिले वंदन. ज्ञानाचा तू सागर, विद्येचा तू भंडार. ज्ञानाचा तू सागर, विद्येचा तू भंडार. शिवतनया जगी तुझे पूजन, शिवतनया जगी तुझे पूजन. गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. करा नमन पार्वती नंदन, गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन.